पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. Shivjayanti उत्सव समितीतर्फे यंदाही कल्याण पूर्वेत शिवजयंती निमित्त भव्य शिवप्रेरणा यात्रा काढण्यात आली. समितीच्या वतीने दरवर्षी शिवजयंतीच्या निमित्ताने शिवकल्याण पुरस्कार दिला जातो. यावर्षीचा शिवकल्याण पुरस्कार विविध उपक्रमांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण देणारे, कोरोनाच्या काळात शिक्षकांकडून आर्थिक मदत मिळवून दिव्यांग व्यक्तींना जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करून समाजोपयोगी काम करणारे सम्राट अशोक विद्यालयाचे उपक्रमशील मुख्याध्यापक गुलाबराव पाटील यांना आमदार सुलभा गायकवाड, पोलीस उपायुक्त अतुल झेंडे, विश्वस्त भगवान भोईर, नरेंद्र सूर्यवंशी, शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षा वंदना मोरे, माजी अध्यक्ष राजेश अंकुश, कृषी समितीचे सभापती दत्ता गायकवाड असे अनेक मान्यवरांच्या हस्ते शिवकल्याण पुरस्कार देऊन गुलाबराव पाटील यांचा सन्मान करण्यात आला. यापूर्वी देखील गुलाबराव पाटील यांचा विविध सामाजिक संस्था तसेच महाराष्ट्र शासनाकडून राज्याचा शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित केलाय. गुलाबराव पाटील हे महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषद कोकण विभागाचे अध्यक्ष असून शिक्षकांच्या न्याय हक्कासाठी लढत असतात. परिषदेचे कोकण विभागाचे कार्यवाह लक्ष्मण बालगुडे, राज्याचे उपाध्यक्ष एकनाथ दळवी व राज्याध्यक्ष वेणुनाथ कडू यांनी पाटील यांचे अभिवादन करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
जयंती समितीचे आजी माजी सर्व सन्माननीय पदाधिकाऱ्यांचं मी प्रथमतः मनापासून अभिनंदन, मनापासून त्यांचे आभार मानतो. खरं तर माझे माझी मातृभूमी जरी धुळे जळगाव असले पण कर्मभूमी मात्र माझे कल्याण आहे. गेल्या तीस वर्षापासून शैक्षणिक आणि सामाजिक कार्यात केलेलं बहुमूल्य काम याचे पोचपावती म्हणजे आजचा सन्मान. आजचा सन्मान हा केवळ माझा नसून पालीभाषा प्रचार आणि प्रसार ट्रस्ट संचलित सम्राट अशोक विद्यालय संपूर्ण परिवाराचा सन्मान आहे. आणि या कल्याणसारख्या ऐतिहासिक नगरीत आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने जी सेवा करण्याची संधी मिळाली त्या संधीचा आजचा सत्कार मला मिळालेला आहे. Thank you.